हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
ही कार्यशाळा विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय श्रीमती पवार RK madam यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या विद्यालयात, के.बी.एच.विद्यालय मुंगसे या विद्यालयात आपण घेत आहोत. यामध्ये जवळजवळ 50 ते 60 अशा कल्पकतेने सुंदर अशी गणेश मूर्ती तयार करण्याचं काम या विद्यार्थ्यांनी केली आहे. पण मी बनवत असताना स्वतःच्या कल्पनेने जशी बनवता येईल तशी तुम्हाला मूर्ती बनवायला सांगली आणि सांगितली आणि खूप छान छान मूर्ती अशा तुम्ही बनवलेल्या. त्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला, त्यामुळे त्यांचे सुद्धा गोड कौतुक आणि अभिनंदन करतो. इथून पुढे सगळ्या अशा उपक्रमांमध्ये तुम्ही जेवढी सहभाग घ्याल तेवढा माझा उत्साह वाढेल आणि आपल्या शाळेचे उपक्रमांमध्ये भर पडेल. आज.